मित्रो नमस्कार. तुम्ही वरती जी लाल केळी बघताय, लाल केळीच्या विक्रमी उत्पादनासाठी आणि म्हणजे ते ब्रीड तुम्ही या भागात पहिल्यांदाच लावलेलं आहे ना?
हा, या भागात पहिल्यांदाच लावलं.
तर पहिल्यांदाच लावले. त्यांचे ते प्रतिष्ठित केळी बागायतदार तर आहेतच मित्रांनो. किती एकर टोटल केळी?
टोटल आता G9 एक 9 एकर आहे आणि बाकीचं मग रेड बनाना 2 एकर आहे, बाकीची वेलची आहे सगळी.
बाकीचे किती एकर आहे वेलची?
वेलची 3 एकर आहे.
हा, आणि बाकी सगळे सीताफळ वगैरे, ड्रॅगन फ्रूट आहे.
सीताफळ आहे, ड्रॅगन फ्रूट आहे, आता डाळिंब लावणार आहे.
मित्रांनो हे प्रतिष्ठित बागायतदार आहेत, करमाळा तालुक्यातले, सोलापूर जिल्ह्यातले प्रतिष्ठित बागायतदार आहेत. मित्रांनो तुम्ही लाल केळी बघताय, लाल केळीच्या बागेतच उभा आहे. घड ही जी झाडाची जी उंची आहे ती खूप आहे मित्रांनो. त्यामुळे आता तुम्हाला हार्वेस्टिंगच्या काही कारणास्तव आम्ही तुम्हाला हातात नाही दाखवू शकत, पण त्या केळी लावल्याचे ओनर आणि ते ब्रीड कसं आणलं तुम्ही, त्याचा बेनिफिट काय आहे, मार्केटला त्याची मागणी काय आहे, ही लागवड करून शेतकरी कसा नफ्यात राहू शकतो, या सगळ्या संदर्भात आज आपण अभिजीत पाटील यांच्यासोबत बोलणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
कम्प्युटरमधला डिप्लोमा आणि सिव्हिलमध्ये डिग्री हा एवढं, आणि त्याच्यानंतर आता व्यवसायाने शेतकरी.
डिग्री.
जरा इन शॉर्ट सांगा आधी.
ॲक्च्युली सातवीपासूनच पुण्यामध्ये गेलो शिक्षणासाठी, ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडीमध्ये.
बर, क्या बात आहे. बर, ज्ञानप्रबोधिनीचे विद्यार्थी आहेत.
त्यानंतर मी
बर,
मग दहावीनंतर कम्प्युटर इंजिनिअरिंगला डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं.
हा हा,
त्यानंतर <clears throat> 3 वर्षाचा कम्प्युटर डिप्लोमा झाल्यानंतर त्यावेळेस
थोडं मोठ्यानं बोला वाऱ्यामुळे.
ITला जास्त डिमांड होतं, कम्प्युटरला जास्त डिमांड होतं आणि त्यावेळेस मेरिट जास्त खूप हाय जात होतं.
बर, हो हो, बर,
मग त्यामुळं मला पुन्हा डिग्रीला ॲडमिशन भेटलेलं नव्हतं.
हा हा,
मग डिग्रीला ॲडमिशन नाही भेटल्यामुळे मी काय केलं, डायरेक्ट ब्रँचेस बदलली. मग मी डायरेक्ट सिव्हिल इंजिनियरलाच ॲडमिशन घेतलं. मग सिव्हिल इंजिनियर झाल्यानंतर जामखेडला इथं आम्हाला HU गुगळेचा एक प्रोजेक्ट बी भेटला होता. मी आणि सूरज कचोटा म्हणून आहे आर्किटेक्चर, तो आम्ही दोघांनी इथं ऑफिस बी ओपन केलं होतं.
बर बर,
पण नोटबंदीनंतर मी गावाकडे आलो.
हा,
मग गावाकडे आल्यानंतर माझा मूड बदलला. ते म्हणला की
मूड बदलला, कार्यक्रमच बदलला.
आता नको तिकडे जायला त्या भागामध्ये.
<laughs>
मग शेतीमध्ये हळूहळू इंटरेस्ट घ्यायला शिकत गेलो की पुन्हा मार्केटचा अभ्यास करायला गेलो.
इनोव्हेटिव्ह.
पहिले डाळिंब होतं, केळी असायची G9 पहिली.
हा,
नंतर 2015मध्ये आम्ही महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा वेलची ही नवीन व्हरायटी, जी साऊथ इंडियन व्हरायटी, पहिल्यांदा त्याची लागवड केली.
त्या व्हरायटी बद्दल जरा इन शॉर्ट डिटेल सांगा.
वेलची ही एक साऊथ इंडियन व्हरायटी आहे जी स्पेशली कर्नाटक, तमिळनाडू आणि आंध्र प्रदेश ह्या भागामध्ये तिचं मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलं जातं.
केळीची.
जास्तीत जास्त तमिळनाडूमध्ये मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलं जाते.
बर,
आणि वेलची केळीचं वैशिष्ट्य असं की त्यात न्यूट्रिशन खूप जास्त प्रमाणात असल्यामुळं मेट्रो सिटीमध्ये त्याला खूप डिमांड आहे. जसे की पुणे, मुंबई, दिल्ली अशा ज्या भारतातल्या मेन मेन मेट्रो सिटीमध्ये तर त्याला खूप डिमांड आहे, कारण की ते खायला खूप गोड आहे आणि न्यूट्रिशन खूप जास्त असल्यामुळं उच्च वर्ग जास्त करून ते मॉलमध्ये जाते आणि उच्च वर्गीय त्या केळीला जास्त पसंत करतो.
प्राधान्य देतात.
त्यामुळे त्या केळीला खूप डिमांड आहे मार्केटमध्ये.
बर, आत्ता त्या केळीचा रेट काय चालू आहे सध्या?
आता सध्या वेलचीचा रेट 55 रुपये KG सध्या जागेवर चालू आहे. मध्ये ऑगस्टमध्ये 90 ते 100 रुपयापर्यंत गेलता किलो.
किलो जागेवर?
ज्यावेळेस जूनपासनं ते ऑक्टोबरपर्यंत जो, कारण की ते उपवास असतात सगळे, पुन्हा आषाढी, पुन्हा कार्तिक, नवरात्री, गणपती, मग त्याला केळीला दसरा फुल डिमांड राहते.
हा. हो हो. कार्तिकी वाडी. हो. दसरा. हा.
त्यामुळं त्याचे रेट खूप हाय राहतात. पण दिवाळीनंतर हळूहळू ती एक 40 ते 50च्या रेंजच्या दरम्यान येऊन जाते किलो.
कमी होत. बर, आता ही वेलची तुम्ही पहिल्यांदा भागात, त्याच्या अगोदर तुम्ही कोणती लावत होता?
G9 साधी केळी.
जी नाही, साधी केळी. मग वसई आपण म्हणतो तीच का?
नाही नाही, साधी केळी G9 robusta, म्हणजे साधी केळी आपण नाही का गाड्यावर जे खात 40-50 रुपये डझनवाली.
हा, ते ती वसई केळी म्हणजे नेमका काय असतो तो?
वसई केळी म्हणजे मुंबईमध्ये पहिले एक वसई विरार म्हणून भाग होता, तर तिथं ती वसईची म्हणून आपण तिला वेलचीच म्हणत होते.
बर बर. बर.
ती पहिले तिकडे लावत होते लोक.
बर.
पण हळूहळू मुंबई जशी डेव्हलप होत गेली तसं ती केळी तिकडची संपुष्टात आली.
बर.
त्यामुळे त्याला सध्या ते म्हणतात वसईची केळी.
हा, ऍक्च्युअली तसं ब्रीड नाहीये.
पहिले ती मुंबईला येत होती सगळी. नाही, ते ब्रीड नाही आहे तसं, फक्त नावामुळे तिला ओळखली जाते की वसईची.
फक्त
वसई विरार माहित असेल ना, तर ती वसईची केळी म्हणून त्याला ओळखतात.
वसईला की. हा हा हा. वसई केळी का नावाने ओळखलं जाते हे पहिल्यांदा महाराष्ट्राला कळालं तुमच्या निमित्ताने. बर, मग आता ही लाल केळीचं जे ब्रीड आहे याचा शरीरासाठी होणारा फायदा काय आहे?
आता लाल केळी ह्याच्यामध्ये जास्त करून आयुर्वेदामध्ये खूप त्याचा फायदा आहे.
बर.
आणि जे VIP लोक आहेत तर काही ठराविक लोकांनाच केळीच्या विविध व्हरायटी माहिती आहेत.
हा हा हा.
तर काही लोकांना फक्त एवढीच माहिती की G9 ही एकच व्हरायटी, म्हणजे साधी केळी 40 रुपये डझनावाली आपण जे गाड्यांवर खातो.
हा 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 हा.
तसं म्हणलं तर केळीच्या एकूण 256 व्हरायटी आहेत आपल्या भारतामध्ये.
बापरे.
तर ह्या तुम्हाला व्हरायटी साऊथ इंडियामध्ये, स्पेशली तमिळनाडूमध्ये ह्या तुम्हाला तिथं बघायला भेटतील, कारण की खूप विविध व्हरायटी आहेत.
बर
जर काही नावं सांगतो, जसे येलकी झाले, पुवन, रस्ताली, नियंत्रण, पुन्हा आणखीन बरेच नाव आहेत त्या केळीची, जी जी थोडी मार्केटमध्ये खूप फेमस आहेत ती नावं सांगितली मी.
बर.
त्यात रेड बनाना एक येतं, तर ती red banana specially south Indian लोक खूप खातात.
बर.
जसे की आपल्या पुण्यामध्ये IT sector आहे आणि मुंबईमध्ये, पुण्यामध्ये खूप साऊथ इंडियन लोक आहेत, तर त्यांना ती रेड बनाना खूप आवडते.
हो. हो.
आणि त्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्यात व्हिटॅमिन C आणि पोटॅशियम आणि जसे की डोळ्याचे विकार, हृदयाचे विकार, ज्यांना BP शुगरचा त्रास आहे त्यांना रेड बनाना हा खूप चांगला आहे आरोग्यासाठी.
ओके.
म्हणून त्याला डिमांड म्हणजे आणखीन लोकांना माहीत नाहीये लाल केळी म्हणजे काय, त्यांना वाटतं की बाहेरून कलर बिलर दिला काय घराला.
हा हा हा.
तर ॲक्च्युली लोकांना आणखीन विविध व्हरायटींबद्दल माहीत नसल्यामुळं ह्याचं मार्केटमध्ये एक डिमांड म्हणजे तुम्हाला सांगतो डेली एक टनापर्यंत डेलीचं डिमांड आहे मार्केटमध्ये.
हा. ओ,
पण जसं जसं लोकांना माहीत झालं हे केळीचं महत्त्व, तसं तसं त्याचं मार्केटमध्ये डिमांड वाढत जाईल आणि या केळीला चांगले रेटसुद्धा भेटतात. फक्त ह्या केळीला 9व्या महिन्यात बंच बाहेर पडतात आणि 13व्या महिन्याला हार्वेस्टिंगला येते आणि एक बंच 18 ते 20 किलोपर्यंत जातो.
क्या बात आहे. मला सांगा, <clears throat> हे काही रिसर्च ब्रीड आहे का नैसर्गिकच?
नाही नाही, नैसर्गिक आहे. ही रिसर्च बीड आहे, ती G9ची रिसर्च बीड आहे.
ओके.
ही जी आपण जी गाड्यांवरती खातो ना, ही हायब्रिड केळी आहे.
हा हा.
जसं हे हायब्रिड ह्याला बनवलं या, जसं की रेड बनाना, वेलची, जे साऊथ इंडियनमध्ये जे व्हरायटी आहेत ना ते नैसर्गिक व्हरायटी आहेत.
पण ही नैसर्गिक आहे. हा हा
त्यामुळे त्याच्यामध्ये न्यूट्रिशन आणि जे म्हणतो ना जे शरीरासाठी जे फायदे आहेत ते खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे त्याला मेट्रो सिटीमध्ये खूप डिमांड आहे. गावाकडच्या लोकांना ते केळीबद्दल आणखीन काहीच माहीत नाही आहे.
माहिती.
जे मेट्रो सिटीमध्ये उच्च शिक्षित वर्ग आहे त्यांना केळीविषयीच माहिती फक्त.
तर मला सांगा याची लागवड कशी करायची?
लागवड, लाल केळीची लागवड तुम्ही 8 बाय 6 वर करू शकता. एकरी 1100 रुपये बसतात.
हा
आणि मी राजन शान बायोटेक पुणे थेऊरमधून त्यांची रोपांची खरेदी केली होती.
बरं, एक रोप कितीला याचं?
25 रुपयाला एक रुपये.
ओके, एकरात किती झाडं बसतात?
1100.
ओके, आणि हे किती महिन्यात काढायला येतात?
13 महिन्यात.
13 महिन्यात काढायला येतात. ह्याचा रेट किती भेटतो?
आता 55 रुपये चालू आहे मार्केटमध्ये.
म्हणजे कमी जास्त होऊ शकतो.
हा, होऊ शकतो.
हे खूप कौतुकास्पद आहे मित्रांनो. शेती ही देशाच्या GDPत भर टाकणारा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. शेतकरी सुद्धा कोट्यावधी, त्यांचं घर बघितलं तर मला वाटलं एका मिनिस्टरचंच घर आहे आणि गाड्या बिड्या सगळं. किती आनंदाची गोष्ट आहे. आजकालच्या तरुण मुला मुलींनी हे लक्षात घेतलं पाहिजे मित्रांनो. मुलींनी तर स्पेशली लक्षात घेतलं पाहिजे. शेतकऱ्यासोबत लग्न करणं म्हणजे आलिशान लाईफ आहे. आता बदला शेतकऱ्याचं इन्कम होत नाही वगैरे असं काही नाही. बघितलं काय झाड केवढा केळी, रेड बनाना आहे, नॅचरल आहे मित्रांनो. हे आता सध्या जागेवरून 55 रुपये किलोने विकतात ते आणि मधल्या तर काळात 90 रुपये किलोने जागेवर उचलली.
हा,
मित्रांनो दिल्लीमध्ये ही केळी मी 210 रुपये डझन घेतलेली आहे, तुम्हाला खोटं सांगत नाही. रेड बनाना. आणि तुम्ही जी एलची म्हणताय ना ती लहान मुलांना पण ते खूप मोठ्या प्रमाणात.
वेलची नाही ना, ते लहान मुलांना डॉक्टर का स्पेशली सांगतात, कारण की साधी केळी आपण थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये खाल्ली तर त्यांनी कफ होतो, सर्दी होती.
हा एक्झॅक्टली.
पण वेलची खाल्ल्याने त्यांनी कफ आणि सर्दी होत नाही, म्हणून डॉक्टर लोक ना ते रेफर करतात लहान मुलांना की तुम्ही वेलची खाऊ घाला.
आणि ह्या गोष्टीचं मी स्वतः उदाहरण घेतलंय. मलाही केळीनं कफ होतो मित्रांनो. मी वेलची जी केळी आहे ना ती सतत खातोय. साल बारीक असते आणि इतकी स्वीट आहे ती, इतकी गोड आहे, पण महाग आहे.
हा, एकदम साल पातळ आहे, एकदम गोड आहे.
अर्थात शेतकऱ्याला फायदा होणार आहे महाग असल्यामुळे. या मुलाखतीसाठी वेळ दिला तुम्ही. मला एक सांगा, इतर शेतकरी तरुणांना काय सल्ला देऊ इच्छिताय तुम्ही?
तरुणांना आहे की तुम्ही नवीन काहीतरी इनोव्हेटिव्ह केलं पाहिजेत.
हा
एक प्रॉब्लेम काय, आजकालच्या तरुणांना शेतीमध्ये इंटरेस्ट नाही राहत, त्यांना सिटीमध्ये जावंसं वाटतं.
हा हा
तिथं ठीक आहे, प्रत्येकाचा वेगळा माइंडसेट राहतो, प्रत्येकाचा वेगळं हे राहतो, पण फ्युचर हे ॲग्रिकल्चरमध्येच आहे.
हो हो एक्झॅक्टली.
त्यामुळे जास्तीत जास्त तरुणांनी ह्याच्यामध्ये येऊन काहीतरी इनोव्हेटिव्ह केलं तर स्वतः मार्केट, आता ते ठीक आहे, दिवस जे जुने शेतकरी आहेत की बाबा त्यांना मार्केटचं काय माहीत नव्हतं, सोशल मीडिया जास्त काय माहीत नव्हतं हे, पण आजकालचे तरुण आहेत, तुम्ही सोशल मीडिया सगळेजण वापरतायत, मग त्याच्या स्वतःचं प्रोडक्टचं हे ब्रँडिंग करा, मार्केटिंग करू शकता आणि स्वतः तुम्ही एक स्वतःची एक सप्लाय चेन निर्माण करून तुम्ही स्वतःचाच माल कसं स्वतः ब्रँडिंगने विकू शकता, त्यावेळेस तुम्हाला तुमचंच इन्कम हे दुप्पट होऊ शकतं.
हो, ब्रँडिंग करू शकता, मार्केटिंग करू शकता.
ह्या गोष्टीने फक्त सरकार जे म्हणून माझं इन्कम तुमचं शेतकऱ्याचं दुप्पट करतो ह्यानी होणार नाही. जोपर्यंत शेतकरी, तरुण शेतकरी स्वतःच्या मालाचं स्वतःचं ब्रँडिंग करून जोपर्यंत स्वतःचं मार्केटमध्ये विकत नाही तोपर्यंत त्याचे दुप्पट पैसे होणार नाहीत.
ग्रेट सल्ला दिला आणि मला खूप समाधान वाटलं तुम्हाला भेटून.
Thank you.
एक डिप्लोमा ह्याच्यामध्ये कॅम्प्युटरमध्ये, डिग्री सिव्हिलमध्ये आणि व्यवसायाने शेतकरी. क्या बात आहे. तुम्ही वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you.